हाय, हॅलो, नमस्कार. आपण तुला शिकवेन चांगलाच धडा 22 जुलैच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. आजी आणि चारुहास बसलेले असतात आणि ते म्हणत असतात की फायनली अक्षरा आणि अधिपती बाहेर फिरायला गेले. मग आजी म्हणतात ते तुम्ही घडवून आणलं म्हणून झालं, नाही त्यांना जायलाच पाहिजे होतं, त्यांच्यासाठी वेळ त्यांना मिळायलाच हवा होता, नाहीतर इथे आहे ना ही अशी बसलेली असं म्हणत असतात. मग आजी म्हणतात कोण ही तुमची लाडकी लेक आहे ना वेटोळा घालून बसलेली असं म्हणतात. आणि तेवढ्यात तिथे भुवनेश्वरी येते आणि म्हणते माझ्यासमोर तर तुम्ही बोलताच, माझ्या मागेही तुम्ही बोलताय, काय गरज आहे तुम्हाला माझ्याबद्दल बोलायची. चारुहास म्हणतात माझी रूम आहे, माझं घर आहे, मी माझ्या मनाला जे वाटेल ते मी बोलणार, तुला काही प्रॉब्लेम आहे का, इथून निघून जायचं असं म्हणते. ती म्हणते आज नाही, आता इथं कुणी नाही आहे ना म्हणून तुम्ही तसं करताय ना, आणि माझा मुलगा असता तर असं काही तुम्ही बोललेच नसता ना, माझा मुलगा काय तू जन्म दिलाय का गं, माझा मुलगा माझा मुलगा करते. ते म्हणते मी जन्म तर नाही दिलेला पण त्याला लहानाचं मोठं तर मी केलं आहे ना. मग म्हणतो की ती तर माझी खूप मोठी चूक झालेली आहे ना, तुला त्याला सांभाळायला देऊन लहानाचं मोठं करायला सांगितलेलं ते, तू एक घराला लागलेला शाप आहेस आणि वेटोळं जे घातलंस ना तू आमच्या घराला ते मी लवकरात लवकर काढायचा प्रयत्न करणार आहे. ती म्हणते काय तुम्ही सारखं मला नागिन नागिन म्हणत असता हो, मी काय केलेलं आहे असं म्हणत असते. आज ना जे व्हायचं ते सोक्षमोक्ष सगळं लागून जाऊ द्या. मग इकडून आजी म्हणतात की जावई तुम्ही तरी शांत बसा ना, तुम्हीच तरी समजपणाने घ्या आणि भुये तू तरी शांत बस ना गं, तू चल अशी म्हणत असते. ती मग म्हणते आई तुला आज माझी शपथ आहे, तू इथून जा म्हणते. आणि मग तिथून आजी निघून जातात आणि दरवाजा लावते आणि मग ह्या दोघांचं बोलणं सुरू होतं. का हो तुम्ही प्रत्येक वेळी मला असं आडून पाडून बोलत असता, काय केलेलं आहे मी तुमचं? मग तो म्हणतो काय केलेलं आहे, ह्या घराला जो वेटोळा घातला आहे ना ते लवकर काढायचं म्हणत असतं आणि जो तो आई पण आई पण दाखवते ना ते सगळं खोटं वागत आहेस तू. ती म्हणते मी काय खोटं वागते? मग चारुहास म्हणतो मला माहिती आहे ना तू काय खोटं वागते, तुला ना माझ्या सुनाचा आणि माझ्या लेकाचा संसार अजिबात चांगला झालेला आवडत नाही म्हणून. ती म्हणते असं कसं, मला पण आवडेल ना असं म्हणत असते. तर म्हणतं हे तू सगळं जे काय बोलतेस ना ते सगळं तुझं खोटं बोलणं आहे असं म्हणत असतो. आणि भुवनेश्वरी चारुहासला म्हणते की तुम्हीच आठवा बरं, तुम्ही काय म्हटला होतात ते ह्या म्हणजे बाळाला की आईची आठवण नाही झाली पाहिजे असं तू सांभाळ, म्हणून तर मी त्याला असंच सांभाळलेलं आहे ना, मग माझं काय चुकलं याच्यामध्ये सांगा बरं तुम्ही असं म्हणते. तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी त्याला लळा लावला आणि मायाही लावली, तर मी कधी नकळत त्याची होऊन गेले हेच मला कळलं नाही म्हणते. आणि सोडायचाही प्रयत्न केला पण मला अधिपतींनी कधीच घर सोडू दिलं नाही, कधीही तोच मध्ये आलेला आहे. आणि मग लगेच चारुहास म्हणतो की हा तू त्याच्या लहानपणापासूनच कानं भरत आली आहे ना. ती म्हणते काय कानं भरवलेस, काय कानं भरवलेत. ती मग चारुहास म्हणतो की तू भरवलेस ना कान म्हणून तर तू तो असं वागत आहे ना आत्तापर्यंत. तर तिला कधी काही लागलं तर मला एकदम चर्र व्हायचं माझ्या काळजामध्ये आणि माझ्या डोळ्यातलं पाणीही थांबायचं नाही कधीच. खूप लळा लागला होता हो मला त्याचा. मी अधिपतीवर प्रेम केलं, त्याला माया दिली, इथं चुकले का हो मी, सांगा बरं, असं म्हणते. आणि इथे सीन चेंज झालेला असतो. अधिपती आणि अक्षरा बाहेर फिरण्यासाठी निघलेले असतात आणि मग अधिपती म्हणतो की मला ना आईसाहेबांना सोडून जायचं म्हटलं ना की मला भारताबाहेर गेल्यासारखंच वाटत आहे कुठे पण. आपण जे 10 दिवसमध्ये गेलो होतो ना ते पण मला असं वाटलं की आपण भारताबाहेरच गेलो आहोत. कसं आहे, मला सवय लागलेली आहे आईसाहेबांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय घराच्या बाहेर निघायचं नाही. आता मला कसं करमणार काय माहिती, असं म्हणत असतो. आणि इथे परत एकदा सीन चेंज झालेला असतो. हाच भुवनेश्वरीला म्हणत असतात ती तू जे अधिपतीवर प्रेम केलंस, तू जे ते अधिपतीला ममता दाखवली ते सगळं खोटं होतं. तुझं फक्त लक्ष की माझ्या प्रॉपर्टीवर आहे, तुझा सगळं डोळा माझ्या प्रॉपर्टीवर आहे. तू ज्यावेळेस घरामध्ये पाऊल ठेवलंस ना त्यावेळेस माझी प्रॉपर्टी बघून तुझे डोळे गरगरले होते आणि तू स्वतः जम बसवलास आणि त्यानंतर सगळे एक एक माणसं इथे आणलेस आणि तुला ज्यावेळेस इथे जम बसलेला कळलं ना की त्यावेळेस तुला तुझ्या हातातली ती प्रॉपर्टी निघू जाऊ देत नव्हती, म्हणून तू अधिपतीवर राज्य केलंस आणि अधिपतीच्या मनात एवढं काही बिंबवलंस की त्याच्यामुळे मला हतबल व्हायला लागतं. हे जे काही रडायचं नाटक करते ना ते माझ्यासमोर करू नको. इथे आहे का कोणी तिसरा किंवा अधिपती आहे का जे रडायचं नाटक करते? ते रडायचं अगोदर बंद कर. मग भुवनेश्वरी म्हणते की मी या घरावर, अधिपतीवर आणि तुमच्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे. आता मी कसं सिद्ध करू ना, मला हेच कळत नाही आहे. तर म्हणते गप्प बस, नाटक बंद कर, मला अजिबात ते नाटक आवडणार नाही तुझं. सारखी स्वार्थी बाई ना मी कधीच पाहिलेले नाही आहे. तुझा हा स्वार्थ पण आहे ना सोडून दे. तू कधी स्वतःला तुला आरशात पाहिलं आहेस का गं? किती स्वार्थी मन आहे तुझं आणि तुला माझ्या मनामध्ये जागा पाहिजे का आणि घरामध्ये तुला महत्त्वाचा मान पाहिजे का? कधीच देऊ शकत नाही मान आणि महत्त्वाचा, असं म्हणत असतो चारुहास. चारू एवढी छान होती, सगळ्यांना सांभाळून घ्यायची, सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचे. तू तिच्या पायाची धूळसुद्धा नाही आहेस आणि तिच्यासोबत तुझं कंपॅरिझन कधीच होऊ शकत नाही. तुझ्यासारखी स्वार्थी बाई मी या जगात कुठेच पाहिलेली नाही आहे. आणि मग काय केलंस हे सगळं माझ्या लक्षात आहे ना. तू आल्यानंतर मला गोळ्या खाऊ घातल्यास आणि ह्या ह्या बेडसोबत मी आतापर्यंत खेळत राहिलो होतो आणि अंथरुणात पडून होतो. ज्यावेळेस अक्षरा माझ्या मुलीसारखी धावून आली, देवीने तिला पाठवलं आणि तिने तुला न कळता मला दवाखान्यात नेलं, माझ्यावर ट्रीटमेंट केली आणि आज मी तुझ्यासमोर इथे उभा आहे आणि मी तुझ्याशी बोलते. देव चांगल्या माणसांचं कधीही चांगलंच करत असतो, कधीच वाईट मी कोणाचं वाईट केलेलं नाही, त्याच्यामुळे माझं कधी पण चांगलंच होणार. मग ती म्हणते हां तुम्हाला आता सगळं कळलं, मग आता तुम्ही काय करणार, मला धरून घराच्या बाहेर काढणार का? मग तो म्हणतो तेच तर, असं म्हणतो आणि म्हणत असतो की आली तर मी ते पण करायला मागे पुढे बघणार नाही. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.